पाणी
नाही नाही, पिलोय पाणी मी. जेवायला वाढ पहिलं.
जेवायला वाढू.
हो.
भूक लागली राजाला माझ्या. हम्म
हम्म.
काय हो, भूक लागली, एवढी भूक लागली का?
एव- एवढं गुढीत आज, एवढं गुढीत.
मग मी ना तुमच्यासाठी काय काय केले माहिती का आज?
हम्म. काय केलंय?
पुलाव केलाय, चपाती केलेत, पनीरची भाजी केली, गुलाबजामुन केलेत.
बरं. वा वा, अजून?
पण मी तुम्हाला सांगितलंय, मी तुम्हाला यातलं काहीच देणार नाही.
का?
नाही देणार. हे बघा ना, काही बघा ना किती दिसतंय ते. आठवा महिना दिसतोय, आठवा. एवढं असतं का हो कुठं? किती वेळा सांगितलं तुम्हाला व्यायामला जात जा म्हणून.
अरे, मी पळणार आहे उ- उद्यापासून पळणार आहे.
मी डाएटवरती लिमिट ठेवा. काय पळणार आहे हे वाक्य बोलूच नका तुम्ही मला. हे वाक्य मला तुमचं असं डोक्यात बसलेलं आहे, बोर झाले मला ते रोज ऐकू ऐकू. म्हणजे पळणार आहे तुम्हाला उद्यापासून मी नैवेद्यच देणार. देवाला देवाला कसं नैवेद्य देतो आपण छोटासा, तसंच नैवेद्य देणार. त्याच्यात तुम्ही कमी होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. म्हणे मी पळायला जाणार आहे.